उद्योजक पुरस्कार आणि आपले विजेते आहेत स्नेहल ॲग्रोचे श्री Sanket Khade. आज ते अहमदनगरवरून इथे आलेले आहेत आणि जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आणि मी दीपक शर्मा सरांना विनंती करतो की त्यांनी Sanket Khade यांचा सन्मान करायचा आहे. श्री Sanket Khade, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. युवा उद्योजक शेतकऱ्याचा इथे सन्मान होतो आहे. मी Sanket Khade यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला थोडक्यात स्नेहल ॲग्रोबद्दल आणि त्यांच्या एकूण कामाबद्दल माहिती द्यायची.
सर्वात प्रथम मी श्री मुलामागं त्यांच्या आईवडिलांचा हात असतो. आज आज एक पत्र आहे ते सर्व माझ्या आई आईवडिलांमुळे आहे. जर त्यांनी मला business मध्ये जर सपोर्ट नसता केला तर आज मी या मंचावर दिसलोच नसतो. माझं सर्वात पहिलं काम होतं म्हणजे माझ्या अंदोवर माझ्या आईवडील business पाहत होते, त्यांनी त्या टायमाला छोट. धन्यवाद सर. माझं काम आहे, माझ्या हाताखाली आता चार माणसं कामाला आहे. सर्वात पहिली गोष्ट, ज्या टायमाला माझ्या आईवडील काम पाहत होते त्या टायमाला कोणीच नव्हतं, माझे आईवडील स्वतः काम करत होते. पण आता मी चार माणसं ठेवून काम करतोय आणि टर्नओव्हर माझा महिन्याला दोनशे तीनशे कोटीचा टर्नओव्हर आहे. माझा सेल्स आहे दोनशे टनाचा माझा एक सेल्स आहे पशुखाद्यामध्ये. सर्वात प्रथम मी सरांचे सुद्धा आभार मानतो कारण.